छत्रपती संभाजी महाराज चरित्रकथा छावा प्रकरण दुस पहिले आणि भाग दुसरा. धावणीची वाट बिनघोरी आहे की नाही हे टेहण्यासाठी जासुदाचा नाईक बहिर्जी राजांच्या घोडदळापुढे एका मजलेवर दौडत होता. सुपेजवळ आले. बहिर्जींच्या घार नजरेला एक स्वार सामने दौड घेताना येत असताना दिसला. झटकन बहिर्जींनी आपल्या उजव्या तळहाताची झड कळपावर चढवली. डोळे बारीक करीत त्या स्वाराचा कानोसा घेत त्याच्या घोड्यावरच मावळी जिनाची खूण चांगली पटताच टाच मारून धूळ फेकीत आपला घोडा एकदम पुढे काढून दौडत्या टापेने क्षणात त्या स्वाराला गाठला. बहिर्जीला बघताच समोरचा विश्वास पाय उतारा झाला. काय खबर आहे विश्वास? मुजरा घालणाऱ्या विश्वासला बहिर्जीने लगो लागोलाग चाचपून पाहिलं. लई नामी खबर हे नाईक, ध्यानासने बाळ किसनं झालं. पुरंदरवान मासबा मासबा मासाबांची थैली घेऊन आलू नवं. विश्वासानं आपला दाटला उत्साह तळपत्या डोळ्यांनी फोडला. धन्याचं बाळ किसन कवा? भले रे माझ्या बहात्तरा, म्हणत बहिर्जींनी मान मोडून जिनावरून खाली चलाख चटकी छलांग घेतली. आपण राजांच्या खबरगीर खात्याचे नाईक आहोत. विश्वास एक मामूली खबरगीर आहे हे विसरून बहिर्जीने सरसे होत विश्वासची थेट ऊर भेट घेतली. त्याचे खांदे थोपटले. वळीव पावसाचा मारा होणार ही इशारतच देणारा भन्नाट वारा सुटला होता. लगबगीने बहिर्जीने आपल्या घोड्याचा मोहरा माघार वळविला. राजाच्या सामने रुजू होण्यासाठी तो विश्वासह मागाच्या मजलीकडे दौ चौपट दौडू लागला. राजाचे घोडदळ नजर टप्प्यात येताच त्या दोघांनी आपल्या जनावरांची धावणी कदमबाज केली. धीम्या चालीची घोडी घेऊन ते राजाच्या समोर आले. पाय उतार होऊन दोघांनीही झटक्यात राजांचा अदब मुजरे रुजू केले. राजांच्या पाठीवर कायदे आखडलेले घोडदळाचे मावळे श्वास रोखून उभे होते. इकडे आभाळाच्या शिवारात वळीव पावसाच्या ढगांनी मेंढी कळपासारखे केव्हा जमाव धरला ते कुणालाही कळले सुद्धा नाही. राजे कुमैत जातीच्या तपकिरी उमद्या जनावरावर मांड बुलंद बैठक जमवून बसलेले होते. घोड्याचे भगवे रेशमी कायदे त्यांनी आपल्या अंगठीधारी सडक बोटांनी आखडून धरले होते. कपाळीचे दोन दलांचे आडवे शिवगंध, छातीकडे धारदार नाक नाकांचा तरतरीत शेंडा, कानशिलाकडे निमुळते होत गेलेले दोन्ही डोळ्यांत दोन सूर्य वागवणारे लांबट डोळे, उभट शंखासारखी रंगसतेज मुद्रा, छातीचा ठोकेदौडीशी कान लावून विसावलेली कंठातील चौसष्ट कावड्यांची आई भवानीची पावनमाळ असे ते राजयोगी रूप होते. धावणीत घोड्यांच्या टापाखाली उसळलेल्या तांबट धूळ त्यांच्या पांढऱ्याशुभ्र टोपावर आणि काळ्याशार दाढीवरून उतरून सार्थकी लागली होती. बहिर्जीला रक्त जागल्या बघताच रसरशीत राजांच्या ओठातून काळजाची ठाव घेणारी सोनेरी बोलांची काळजीची ठाव घेणारी सोनेरी बोलांची चलाख कबुतरे क्षणात उडाली. बोला नाईक, सीता पाटमोरे वळाया कोण वज? काही आफत? राजाच्या उजव्या भुवईने वर चढत कमानी बाग धरला.
नाही धनी, ह्यो इस्वास पुरंदरावयन मासाबांची थैली घेऊन आला. लई खुशीची खबर हाय. थोरल्या राणीसाबासनी बाळकिसन झालं. धाकलं धनी आलं कालच्या बेस्तरवारी. अस्सं? जगदंब जगदंब. राजांच्या कपाळीचे शिवगंध व गंध सईबाईच्या सावळ्या मुद्रेच्या आठवणीने क्षणभर आक्रसले. नकळतच त्यांच्या हातची सडक बोटे छातीवरच्या माळेतील सफेद कवड्यांवरून फिरली. दुसऱ्याच क्षणी आपल्या तळहाताचा भारा जिनावर टाकीत राजे मांड मोडून घोड उतार झाले. शांत पावली विश्वासजवळ जात त्यांनी काही न बोलता त्यांचा खांदा हळुवार थोपटला आणि आपल्या डाव्या हातीची सोनकडी झटकन खेचून त्याला ते विश्वासला दिले. मागच्या घोडदळातील मानकोजी, मुरारबाजी, येसाजी, तान्हाजी हो हरोलीचे दौडीची मंडळी केव्हाच पाय उतार झाली होती. त्यांनी दौडीतले मावळे पगड्याने झटके देत कसली खबर म्हणून विचारू लागले. ढगात उठलेल्या विजेचा प्रकाशलोट क्षणात मुलुखभर पसरतो तशी ती खबर घोडदळभर पसरली. ती ऐकताना न राहवून एका मावळ्याने नरड्याची घाटी फुलवीत आभाळाकडे मान उडवीत किलकारी दिली. आई भवानीचा उदो, हर हर महादेव. सगळे घोडदळ ती किलकारी पुन्हा तशीच उचलताना रोमांचून उठले. राजांनी मागे वळून हसत आपल्या जानकुरबान मावळ्यांना एकदा नजर दिली. विश्वासने दिलेली थैली डोळे मिटून आपल्या कपाळीच्या शिवगंधावर टेकून शेजारी असलेल्या निळोपंत बहुलकरांच्या हाती दिली. निळोपंतांच्या तोंडून पत्रातील जिजाबाईंचे बोल खडे होऊ लागले. ज्येष्ठ शुद्ध द्वादशीस गुरुवारी दहाव्या घटिकेस थोरल्या सुनबाई पुत्ररत्न प्राप्त झाले. जगदंबेचा आशीर्वादाने करून आम्ही थोरल्या आऊ झालो. त्या बोलांनी राजांचे मन न्हावून निघाले. धावणीचा शिणोटा पार पसार झाला. निळोपंतांनी पत्र पुन्हा थैलीत घालून लाल गोंड्याचा फासबंद आवळला आणि सपसप सपसप करीत टपटपीत पाणथेंबांची टिपरी घुमवीत वळीवाने आपली बेहोश मारगिरी सुरू केली. हा हा म्हणता राजांच्यासह सारे वेडावले आकाशाखाली निथळून निघाले. राजांच्या टोपावरची दाढीवरची तांबड माती वळीवान पार पिटाळ पिटाळून लावली. तिची जागा पावसाच्या मोती थेंबाने घेतली. वळीवधारांत न्हावून निघालेल्या राजांच्या छातीवरच्या जाम्याला कवड्याची माळ चिटकली. अभिषेक पात्रातून वर्षणाऱ्या जलधारांचे एक नितळ शिवलिंग दिसावे तसे ते रूप होते सह्याद्रीच्या शिवाचे. पुरंदरच्या परतीवरचा राजांचा थे शेवटचा मुक्काम पुण्याच्या लाल महालात पडला. या लाल महालाशी त्यांच्या कैक आठवणी जखडबंद झाल्या होत्या. तर मित्रांनो, आपल्या छावा या छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रगाथाचा आजचा हा दुसरा भाग. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.